मंडळी नमस्कार. गावी आलोय, जाम थंडी गावी. पण तुम्हाला आज एक गंमत दाखवायची. ती गंमत अशी आहे की तुम्ही घराचं किंवा गावचं राखण करायसाठी पाळून पाळून काय पाळणार? कुत्रा पाळणार. पण आम्ही junnarkar आहोत हा. आम्ही काय पाळतो ते तुम्हाला दाखवतो मी. चला या माझ्यासोबत, मी तुम्हाला दाखवतो आम्ही काय पाळले. मंडळी, हा पहा आम्ही पाळलेला बिबट्या. हा राजरोसपणे गावात घराभोवती मस्तपैकी फिरत असतो. ह्याला पाळण्यामुळं खूप फायदे पण झाले बरं का आमचे. बेवडे अजिबात रात्रीचे बाहेर फिरत नाही, चोर येत नाही, असे चोऱ्या होत नाही. आणि हे सगळं आम्हाला मायबाप सरकारच्या कृपेने हे सगळं आम्हाला मदत मिळाली, ही सोय मिळाली. तुम्ही पहा नीट कसा गस्त घालतोय तो गावाच्या भोवतीने. तर अशा पद्धतीने आम्ही असे बिबटे पाळलेत. आता त्यामुळे आम्ही बिनधास्त राहू शकतो घरात, कारण.